नमस्कार मंडळी, आज आपण करतोय पनीर मसाला. तो सुद्धा अगदी रेस्टॉरंट स्टाईल. चवीला अतिशय अप्रतिम होतो. करण्याची पद्धत एकदम सोपी आहे. यासाठी एका पॅनमध्ये तेल गरम केले. तेलाच्या ऐवजी तुम्ही बटर किंवा तूपही वापरू शकतो. यासाठी आपण पनीरचा जो मोठा क्यूब होता तो तसाचा तसा आपण परतून घेऊया तेलावर. त्यामुळे काय होतं, याला रंगही छान येतो, चवही छान येतो, पनीरचे तुकडेही पडत नाही आणि पनीर एकदम सॉफ्ट राहतो. आणि पनीर परतताना नेहमी गॅसच्या मीडियम टू हाय ठेवायची, म्हणजे त्याचा लवकर रंग बदलतो आणि ते चिवट होत नाही. त्याच पॅनमध्ये थोडंसं तेल घातलं आहे आणि त्यामध्ये एक उभा चिरून कांदा घातला आहे. त्याचबरोबर सात ते आठ लसूण पाकळ्या घातल्या आहे. कांद्याचा रंग बदलला की त्यामध्ये घालायचे टोमॅटो. एक मोठा कांदा घेतला होता, त्याला मीडियम साईजचे दोन टोमॅटो घातले. म्हणजे कांदा आणि टोमॅटोचं प्रमाण समसमान ठेवलं आहे. त्यामध्ये चिमूटभर मीठ घालायचं, म्हणजे आपला टोमॅटो जो आहे ना तो लवकर नरम होतो. तर टोमॅटो आपला छान नरम झाला की त्यानंतर आपण त्यामध्ये अर्धा इंच आलं घालून घेतले, म्हणजे त्याचे छोटे छोटे तुकडे करून घातले. त्यानंतर सात ते आठ काजू घातले. काजू घातल्यामुळे आपली जी ग्रेव्ही आहे ना ती ग्रेव्ही छानपैकी तिला एक छान दाटसरपणा येतो, रिचनेस येतो. त्यानंतर कोथिंबीरीच्या काड्या घातल्या, यामुळे काय होतं, फ्लेवर येतो. आता तुम्हाला जर काजू घालायचे नसेल ना तर तुम्ही डाळवं घालू शकतात किंवा थोडंसं खोबरंसुद्धा घालू शकतात. यानंतर कढईमध्ये दोन चमचे तेल गरम केले. तेल गरम झालं की आपण त्यामध्ये घालून घ्यायचा आहे बारीक चिरलेला कांदा, त्याचबरोबर एक ते दोन हिरव्या मिरच्या उभ्या चिरून घातलेल्या आहे. आता कांदा हा सुद्धा आपल्याला मस्त हलका गुलाबी रंग येईपर्यंत छानपैकी कांदा परतून घ्यायचा आहे. कांदा परतला गेला की त्यामध्ये आपण घालून घ्यायचे मसाले. इथे बघा आपला कांदा मस्त हलकासा परतला गेलेला आहे, त्याचा रंग बदललेला आहे. त्यानंतर घातलेला आहे अर्धा चमचा आपण इथे घातले कश्मीरी लाल तिखट, अर्धा चमचा नेहमीचं आपलं लाल तिखट घातलेलं आहे. त्यानंतर एक चमचाभर घातलेलं आहे आपण किचन किंग मसाला, चिमूटभर हळद घातलेली आहे आणि चिमूटभर गरम मसालासुद्धा घातला आहे. आता तुम्ही बघाल इथे मी कुठलाही खडा मसाला वापरला नाही, त्यामुळे चिमूटभर मी किचन किंग मसाला घातल्यावर सुद्धा मी चिमूटभर गरम मसाला घातला. जर तुम्ही खडे मसाले घालणार असाल म्हणजे तेजपत्ता, मिरी आणि लवंग जर फोडणीत घालणार असाल तर गरम मसाला घालायची गरज पडत नाही, नुसत्या किचन किंग मसाल्याने सुद्धा होतं. आणि त्यानंतर आता आपण याला तेल सुटेपर्यंत व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. भाजीला जेवढा आपण छान परतू ना, म्हणजे मसाला जेवढा छान आपण भाजू, छान परतू, तशी आपल्या भाजीला चवही छान येते, तेलही छान सुटतं. छान मसाला परतला गेला की लगेच आपण त्यामध्ये घालून घ्यायची थोडीशी कसुरी मेथी, त्याचबरोबर बारीक चिरलेली कोथिंबीर. कोथिंबीर जेव्हा आपण मसाल्याबरोबर परततो ना तिचा स्वाद जास्त छान येतो. त्यानंतर पाणी घालायचं आहे. पाणी तुम्हाला ग्रेव्ही किती घट्ट किंवा किती पातळ हवी त्यानुसार तुम्ही पाणी घालू शकता. चवीनुसार मीठ, चिमूटभर साखर घालायची आहे आणि पाणी घालून मस्त याला छानपैकी उकळी येऊ द्यायची, म्हणजे सगळे फ्लेवर छान एकत्र होतील. त्यानंतर आपण जे पनीर जे आपण छान परतून घेतलं ते पनीर घालायचं. पनीर घातल्यावर मात्र भाजीला एखादीच उकळी काढायची, जास्त वेळ भाजी उकळायची नाही आहे. आणि त्यानंतर आपला मस्त असा पनीर मसाला तयार होतो. नक्की करून बघा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.